राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर आपली रेसिपी आहे हिरव्या टमाट्याची चटणी. पण इथं एवढे हिरवे नाही आहे, थोडे लाल झालेलेच आहे. पण हिरव्या टमाट्याची चटणीची रेसिपी कशी बनवायची ते चला आज आपण बघू. आता इथं दोन टमाटे घेतलेले, इथं थोडीशी मूगडाळ घेतलेली आहे मी, लसूण घेतलेला आहे थोडंसं कापून आणि कोथिंबीर पण घेतलेली. मैत्रिणींनो, अशी टमाट्याची चटणी करून खा एकदा, खूप चांगली लागती. आणि केली ना तरच कळन तुम्हाला, नाही केल्यावर काय कळन. आता इथं आपण तेल गरम झालेलं आहे, तेल ना थोडं असं चांगलं गरम होऊ द्यायचं. आता मोहरी जिरं टाकलं आपलं इथं, मोहरी जिरं ना तडतडतंय बघा मस्त छान. आपले टमाटे पण कापून झालेले आहे. आता इथं लसूण टाकला मी. आता इथं नंतर आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर टाकायची कापून घेतलेली. <clears throat> मैत्रिणींनो, अशी रेसिपी करा, खूप चांगली लागती टमाट्याची रेसिपी, चटणी हिरव्या टमाट्याची असं. आता आपण इथं काय टाकलं, थोडंसं हिंग वगैरे टाकलं, कोथिंबीर टाकली. मैत्रिणींनो, लहान पोरांना डब्यांना किंवा वेळेवर आपल्याकडे आता घरात भाजीपाला काही नाही आहे, टमाटे टाकले बघा आता इथं आपण, तर आपण वेळेवर खाऊ करून खाऊ शकतो. आपण वरण केलं फिक्कं तोंडी लावायला अशी चटणी, बाहेर चाललो तर चालू चालू आपण अशी हिरव्या टमाट्याची चटणी घेऊन जाऊ शकतो. आता आपल्याला याला छान मस्त परतून घ्यायचं. आता इथं आपण टाकली मूगडाळ. मूगडाळ थोडीशी ना एक दोन मिनटं पाण्यात टाकून ठेवायची, मी ठेवलेली होती. आता मूगडाळ टाकून झाली आपली. इथं मिरची पावडर टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं. आता याला चांगलं असं परतून घेऊ एकदा आणि थोडंसं असा पाण्याचा शितोडा द्यायचा मैत्रिणींनो. खायला इतकी भारी. आणि कुठलाही भाजीपाला ना थोडा ना असा जास्त लई खूपच शिजू द्यायचा नाही, थोडंसं असा आरत कच्चा आरत कच्चा राहू द्यायचा. आरत कच्चा राहिला का त्याच्यामध्ये सर्व सत्व सत्व राहतं, जीवनसत्व राहतं आणि खायला एकदम चवदार लागतं. खूप गाळा केलं का मग त्याची चव निघून जाते भाजीपाल्याची, कुठल्याही भाजीपाल्याची. आता इथं आपल्याला ना टाकायचे शेंगदाण्याचं कूट टाकायचे त्याच्यामध्ये जरासं. मैत्रिणींनो, ही टमाट्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा. आता इथं टाकलं आहे आपण शेंगदाण्याचा कूट. आता छान याला एकदा अजून परतून घ्यायचं आपल्याला आणि झाकून ठेवायचं, बारीक गॅस करायचा, वाफेवर झाकून ठेवायचं, आपली लगेच रेडी चटणी होऊन जाते. टमाट्याची चटणी अशी बनवली तर खातच राहताना अशी इतकी भारी होती. आणि गरम गरम मस्त पोळी किंवा भाकर करायची ह्याच्या संग खायला, भाकरी संग पण खूप चांगली लागते. हां बघा, झाली आता तयार आपली मस्त चटणी तव्यावरची.
गावठी रेसिपी साधी सोपी, एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो. किती चांगली झाली बघा, दिसायली पण चांगली, मस्त छान.